आणि आता पोचलोय आपण अकलोली कुंडामध्ये. पण लास्ट टाइमला गेलो होतो ना तेव्हा त्या बाजूला होतो, समोर तिकडे गेलो होतो नदीमध्ये. आता नदीला फ्लो बघा किती आहे, पाणी खूप आहे. आणि समोरच साईबाबा मंदिर प्रति शिर्डी आहे, बघू शकता. बसलो रिक्षामध्ये, ते गेले आंघोळ करायला. सर्वजण उघडे आहेत म्हणून मी दाखवत नाही, तर दिसतील पण तुम्हाला याच्यामध्ये, कारण की स्ट्राईक येतं उघडे असल्यावर लहान मुलांना जास्त येतं. बघू शकता आज क्राऊड किती आहे, संडे असल्यामुळे एवढी गर्दी आहे ना, आपल्याला दर्शन बाहेरून पहिलं भेटलेलं. स्टँड तिथं vajreshwari चं त्यांचा रिक्षा स्टँड इथंच असल्या कारणाने अजून जास्त पार्किंग होते. हे बघा त्यांची चालू झाली बघा भांडणं. तर हॅलो गाईज, Anil Salvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो vajreshwari आईच्या दर्शनाला जायला. तर बघ सगळी जण रेडी झाल्यात. आता मी पेट्रोल पंपावरूनच ब्लॉग चालू करते, कारण की गावामध्ये पूर्ण स्पीकर लावला होता, त्याचा आवाज पण तुम्हाला नॉईस येईल, त्यापेक्षा बरं इथून आल्यावर करू. इथं आवाज तेवढा नाही गाड्यांचा वगैरे. मंडळी इथं आहे सगळी जण, बघू शकता. आम्ही आलोय आता पेट्रोल पंपवर सी एन जी भरायला. ते सी एन जी पंप पण आहे त्या बाजूला, गाडी लावलंय. सगळी जण उभी राहिल्यात. घरातून मी ब्लॉग चालू नाही केला, ब्लॉग आता इथंच चालू केलाय. काहीच बघू शकता आम्ही भिवंडी येते कवाड नाका कोलिवली येते नाश्ता करायला पोहोचल्यावर. नाश्ता करायला आद्याने घेतले वडापाव ना, तंगड्या बघा कशा लांब गेल्या. हा
लास्ट पर्यंत बघा.
काहीच मगाशी बघितले कावड यात्रा, तीच कोपरखैरण्यावरून काल निघाले होते, ती आज आपल्याला इथं भेटले रस्त्यामध्ये. आणि आता पोचलोय आपण अकलोली कुंडामध्ये. पण लास्ट टाइमला गेलो होतो ना तेव्हा त्या बाजूला होतो, समोर तिकडे गेलो होतो नदीमध्ये. आता नदीला फ्लो बघा किती आहे, पाणी खूप आहे. आणि समोरच साईबाबा मंदिर प्रति शिर्डी आहे, बघू शकता. अजून सगळी जण आंघोळ करतात आणि तिकडे रेती काढायचं काम चालू आहे. मग पोरं मासं सुद्धा पकडतात. सोने उरो पाणी द्यायचे अंगो, सोने पाणी उडव, सोने मार टाकर मार, सोने मार टाकर, होय मार ना त्याच्यावर.
बसलो रिक्षामध्ये, ते गेले आंघोळ करायला. सर्वजण उघडे आहेत म्हणून मी दाखवत नाही, तर दिसतील पण तुम्हाला याच्यामध्ये, कारण की स्ट्राईक येतं उघडे असल्यावर. लहान मुलांना जास्त येतं, मोठे मन जर उघडं असेल तर नाही येत. आणि असे कुंड आहेत ना, गरम पाणी येतं एवढ्या वाहत्या पाण्यामधून सुद्धा. म्हणजे विचार करा तुम्ही काय लीला असेल देवाची. आणि कितीतरी संशोधन करून गेले म्हणजे शास्त्रज्ञ, तरी पण ते अजून शोध नाही लावू शकले की पाणी कुठून येतं एवढ्या पाण्या प्रवाहामध्ये. बघा समोर पाणी कितीचा प्रवाह आहे बघा पाण्याचा, एकदम डेंजर. आता सर्वजण तिकडेच गेलेत, पण रिक्षामध्ये सामान असल्या कारणाने मी थांबलो. मी काय आंघोळ करणार नाही, आपण हातपाय धुवू आणि मग दाखवतो. आणि समोरच मंदिर आहे, तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवेलच, त्या येऊन दे पहिला. एवढी वाढले ना काही अक्षरशः खूप जण आहे. आणि आम्ही आलेलो तेव्हा गर्दीच नव्हती आणि पब्लिक तेवढीच आहे त्या बाजूला. तुम्हाला दाखवत नाही कारण हे उघडी आहेत, तुम्हाला मी नंतर दाखवेल जेव्हा सगळी जण येतील ना आमची मंडळी तेव्हाच. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला दाखवतो आता हे आपल्या तिथले तलोजाची मंडळी आहेत, हे दोन रिक्षा घेऊन आले आणि मस्तपैकी त्यांनी इथं स्नान केलं, म्हणजे कुंडामध्ये आंघोळ केली नदीमध्ये. नदी आणि कुंड एकामध्येच आहेत, गरम पाण्यामध्ये आंघोळ केली. आता मस्त तयारी वगैरे झाली, मग इकडून जातील दर्शनाला. मग आपला पण तसाच आहे प्लॅन, पहिला आंघोळ वगैरे करून घेतील सगळी जण आणि मग मंदिर तो समोर तिकडे दिसतं सफेदवाला, त्या मंदिरामध्ये आपण नंतर दर्शन करायला जाऊ vajreshwari आईचा. मस्त बसले हवा खात, कारण की ना समोर जो कुंड आहे ना त्याचा रहस्य अजून काही उलगडला ना, कितीतरी शास्त्रज्ञ येऊन गेले असं माझ्या माहितीनुसार. मी इथं बाजूला माहिती काढली होती, गेल्या वर्षीच काढली होती, पण आपण तर बघितली नाही. पण बोलतात की गरम पाणी येतो तो कुठून येतो अजून त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. आणि पब्लिक हल्ली वाढत चालली. आजचा संडे असल्या कारणाने तुम्हाला ब्लॉग लेट बघायला भेटेल, एकाच दिवशी म्हणजे उद्या परवा बघायला भेटेल, I think मंगळवारी. आमची मंडळी आले मस्तपैकी आंघोळ करून. आदर्शचा मूड ऑफ झाले, बघू शकता तुम्ही बघा.
तर त्याचा मूड ऑफ का झाले, कारण की लास्ट इयरला आलं होतं ना ते नाना वगैरे सा ग्रुपमध्ये, तर त्या याच्या पुढे त्या बाजूला काहीतरी लोकेशन होती तिथे गेलेले आणि आम्ही समोर जिथं कुंडे आहेत त्या लोकेशनला. आता इथून चालत गेलेली सगळं तिथं, तर तो बोलतो तिथंच जायचं होता, मला इथंच का आणला. काही यांचा बघा दोघांचा काय झाले, शंख जमा गेले सगळं आणि खेळतात दोघं. सुहानी काढता इथून शंख, जिवंत आहेत का मेलेत बघतो. मग ज्या ज्याच्यामध्ये खाली आहेत ना ते ते काढले आणि मेले जिवंत आहेत ते पाण्यातच आहेत. याचा बघ काय फोडाचं काम झालं. काला कचरा करत र?
दादा फोडू नको ना.
सांग त्याला, सांग फोडू नको म्हणून. आपण लहानपणी पाण्यामध्ये चिप्या मारायचं ना, तो बघ कधी मारता. एक दोन, दोनच पडल्या, एक परत एक. सुहानीचा डायरेक्ट बॉम्ब, याच्यामध्ये तीन. काहीच मस्त सगळी जण तयार झाली, दोघं झाली, नाना मम्मी पण आतमध्ये बसली. आता रिक्षा काढतायत मस्त. चला पटापट आता जाऊ आपण मस्त vajreshwari आईच्या दर्शन घ्यायला. मंदिर तिकडे समोर आहे. मी तुम्हाला असं का ना दाखवत माहितीये का, दाखवलं असतं पण सगळी बारीक बारीक पोरं उघडी आहेत ना, मला स्ट्राईक घ्यायची ना, व्हिडिओ डिलीट व्हायची. एवढी मेहनत करून बनवायला लागतं, एडिट करायला एक दीड तास जातं. काहीच आता आम्ही निघालो जायला दर्शनाला मस्तपैकी. चला माझं सुद्धा दर्शन घडवून देतो. भाज्या काकड्या बघा किती विकायला आहे, केवला सुद्धा विकायला येतो मस्तपैकी. आणि इकडे अंगठ्या वगैरे पाहिजे तर केवला. हेच आता पहिली पायरी चढतं, पोचलो मंदिराच्या प्रवेश द्वाराजवळ, म्हणजे द्वारच पकडा, असा मंदिर परिसर आहे पूर्ण. बघू शकता आज क्राऊड किती आहे, संडे असल्यामुळे एवढी गर्दी आहे ना. आपल्याला दर्शन बाहेरून पहिलं भेटलेलं आणि आता पूर्ण लाईन असं फिरून फिरून जायला लागलं आतमध्ये. पूर्ण मंदिर जाम झालंय.
काहीच आपण दर्शन करून बाहेर पडलोय, पण मी जेवढं मला फुटेज काढायची तेवढी काढली, म्हणजे त्यांनी पटकन ढकलला तरी पण मी फुटेज काढले तर तुम्हाला बघायला भेटेल. आणि गर्दी बघू शकता वाढतच चालली अजून. अजून मम्मी आतमध्येच आहेत, बाहेर यायला किती टाइम लागतो त्याच्यावर डिपेंड आहे. आपण आता समोरच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. मग मागे वगैरे जेवढे मंदिर आहेत सर्व मंदिर आज फिरणार आहोत. तसं लास्ट इयरला फिरलो फिरलो तसं तेव्हा आम्ही पोरं आलेलो, पण आता फॅमिली आहे. सर्वजण निघाली बाहेर, आता समोरच्या मंदिरामध्ये चालू आहे, तिकडे सुद्धा दर्शन घेऊ मस्तपैकी. आणि प्रसाद द्यायला साठी रांग बघा किती लागले. चला जशा भेटायला आल्या नाही तर दोघी जणी.
बस बस
बस बस
हा नाही कोपरीची कोपरीची
दर्शन करून झाले आपल्या. आता मम्मी यांना आणि इथं करतं दर्शन, बघू शकता. आणि आतमध्ये काहीतरी भजन वाजता चालू आहे, कल्याणवाले आलेत ना त्यांच्याकडून भजन. आता मस्त आपण इथं फोटो काढू. आणि मंदिराचं म्हणजे काम चालू आहे, कलर वगैरे सर्व काम चालू आहे, बघू शकता.
घरा गेलं मारीन, घरा गेलं मारीन तुला मी.
बाबा किती फोटो काढलं तुझं?
घाबरलो घाबरलो मी.
हो बाबा मस्त फोटो वगैरे काढून झाले. अजून काय काय फिरायचं बघू, नाही तर मग आपण इथून निघू. हे बघा यांची मजा बघा, फोटो काढून झालं लगे निघलं. घाई जाम आहे ना सगळ्यांना. आता जाऊ आपण, चला. कारण की आधी आणि फोटो काढला मम्मीच्या सोबत, तर माझा पण फोटो पाहिजे. आद्या सुहानिकाला पिसाले माझ्या. हा
घाबरलास ना आता तू घाबर.
फोटोला तिथे नसता फोटो काढत हो तुम्ही.
मारीन तुला.
चल मस्त दर्शन करून झालं. आता उतरतोय पायऱ्या आणि मम्मीचा काहीतरी घ्यायला गेलेत. काय ते तांब्याचं पितल्याचं काय असतं ते सगळं घेतलं. हे दाखवतो तुम्हाला. हे बघ इथं समोरच उभ्या राहिले. काय घेतो तुम्हाला दाखवतो मी, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. काय घेतले? अंगठी. नाणीने घेतली अंगठी. दुसरी साईज बघ. इथं ना गाड्यांना रस्ता अपुरा पडतोय. जर तुम्हाला पार्किंग करायची असेल कुठं पे पार्किंग असेल ना तिथंच लावा, कारण की ना रस्ता आधीच शॉर्ट आहे आणि त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स वगैरे आला का मग गाड्यांना त्रास होतो. मग अशी आलेला पण मी शूट नाही गेला त्याच्यामुळं. तर स-, सर्वांनी काळजी घ्या, ते अशा ठिकाणी पार्किंग नका करू, असं लोकांना त्रास होईल. आणि त्यांचा स्टँड इथं vajreshwari चा त्यांचा रिक्षा स्टँड इथंच असल्या कारणाने अजून जास्त पार्किंग होते. हे बघा त्यांची चालू झाली बघा भांडणं. तर रिक्षावाल्यांनी टाकला तर ते बोलतायत की मागे घे मागे घे. ते बघा बाईकवाल्यांचं बघा. पोचलो आता हॉटेलवर. हॉटेलचा असा परिसर आहे पूर्ण. बघू आता काय जेवायला मागवायचं. एकदम सिम्पलच जेवायला मागवायचा. आपला तो उपास तर नाही, एक तर चायनीज एक तर असाच काय नॉर्मली काय असेल तो बघूया. चला कायम काय मागवतो दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी बसलोय आता जेवायला. पहिला मसाला पापड खाला यांनी, तेव्हा मी काय शूट नाही केला. आता मस्त चिकन फ्राय राईस मागवलाय, बघू शकता. चला पटापट खाऊन घेऊ आणि मग भेटू तुम्हाला. तर बघ बघा कशी खा पाणी पितं.
कसा तिखट लागला, तिखट लागला. कानांचे दूर निघला,
हा.
कानांचे दूर निघला तुझे. सगळ्यात जास्त तिकीट यायला लागले. तोंड बघा,
इकडं काय ह्याच्यावर काय काय वाटायचं नाही, एवढं मला नाही कुठला.
तोंड बघा, याचे नाका कानांच्या दातांच्या दूर निघला असेल
कोणच्या माझ्या नाकांचे निघत अजून मम्मी.
ना, द्या दातांच्या निघला ना दूर तुझे. तर गाईज आता आपण निघू इथून घरी जायला. आता डायरेक्ट मध्ये काय चांगला फुटेज भेटले तर काढतो ना, डायरेक्ट मग तुम्हाला घरीच भेटतो. बघू शकता आपल्याकडे शेतं लावून झाले तरी काही त्यांची शेतं न लावली. आत्ता शेतं लावायला मूड बांधलेत. आता जेवणाचा टाइम झाले म्हणून बांधावर बसलेत सगळी पब्लिक. आता रस्त्यामध्ये आम्हाला दिसले भाजी गाबोली, दाखवतो बघा गाबोली, गाबोली घेतोय मस्तपैकी. शकता गाबोली, कंटोली, कारली, वांगी आणि भेंडी आहेत. तीस रुपयाला वाटा आहे. बघू आता पन्नासला दोन देतात की नाही. डेली पन्नासला दोन वाटे. आता सगळी जण उतरले, सुहानी झोपले बघा आतमध्ये एकटीच बिचारी. आणि आद्याला मस्त, आद्याने पण झोप काढलेली आहे. पोहोचलोय घरी, पहिला जाऊन झोप काढतो, नंतर भेटतो तुम्हाला. कंट्रोल नाही होत झोप आता.
तर मस्त झोपेतून उठलेलो मगाशी आणि काम करत होतो. त्याच्यानंतर काय मी व्हिडिओच शूट केला नाही, तरी पण व्हिडिओ झाला आहे पंधरा सोळा मिनिटाचा. जर आजचा आपला vajreshwari आईच्या दर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.